कोपरगाव नगरपरिषदेच्या वतीने मालमत्ता धारकांच्या थकीत मालमत्ता करावर महिन्याला 2% प्रमाणे म्हणजेच वर्षाला तब्बल 24% शास्ती आकारली जाते. या शास्तीमुळे सर्वसामान्य नागरिकांना आर्थिक फटका बसत असल्याने शास्ती संपूर्णपणे माफ करण्यात यावी अशी मागणी कोपरगाव तालुका शेतकरी कृती समितीच्या वतीने करण्यात आली आहे. तसेच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना निवेदनही देण्यात आले आहे. कोपरगाव तालुका शेतकरी कृती समितीचे संस्थापक पद्मकांत कुदळे यांच्या मार्गदर्शनाखाली सदस्य संतोष गंगवाल आणि तुषार विध्वंस यांनी या संदर्भात पालिकेला निवेदन देऊन 100% शास्ती माफ करण्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवावा अशी मागणी केली आहे. मात्र नगर परिषदेकडून अद्यापही 100% शास्ती माफी संबंधीचा प्रस्ताव शासन स्तरावर पाठवण्यात आलेला नाही असं संतोष गंगवाल यांनी म्हटलं आहे. पालिकेच्या या दुर्लक्षामुळे संतप्त झालेल्या कृती समितीने आता आक्रमक भूमिका घेतली असून येत्या 2 ऑक्टोबरपासून थेट मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी आंदोलन छेडण्याचा इशारा संतोष गंगवाल यांनी दिला आहे.
गेल्या 15 एप्रिल 2025पासून आम्ही शास्तीविरोधात एक आंदोलन हातात घेतलेलं आहे. जर थकीत मालमत्ता करावर 2% शास्ती ही नगरपालिका महानगरपालिका लावते, पण लोकांना वाटतं ही 2% म्हणजे ही वार्षिक 2%. तिथंच लोकांची गफलत होती. ती 2% म्हणजे महिन्याला तुमची 2% आणि वर्षाला ती 24% जाती. म्हणजे ज्या वेळेस इंग्रज जिजिया कर लावायचे त्याच पद्धतीचा हा कर 2010ला माननीय पृथ्वीराजजी चव्हाण या राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यांनी ह्या जनतेच्या डोक्यावर हा जिजिया कर त्यावेळेस लादलेला आहे. आणि ह्या जिजिया कराच्या विरोधात आम्ही 15 एप्रिल 2025पासून एक आंदोलन हातात घेतलेलं आहे की शास्ती ही पूर्वी फक्त महापालिकांच्या आयुक्तांनाच ही शास्ती माफ करण्याचा अधिकार होता, पण नगरपालिकेच्या हद्दीत जे लोक असतात त्यांना कुठल्याही प्रकारची सवलत ही राज्य सरकार देत नव्हतं. आम्ही आंदोलन करून 150 क मध्ये राज्य सरकारला दुरुस्ती करण्यास भाग पाडलं आणि त्या दुरुस्तीनंतर राज्य सरकारने 50% शास्ती माफ करण्याचा अधिकार माननीय जिल्हाधिकाऱ्यांना दिले आणि पुढचे 50% माफ करण्याचा अधिकार हा राज्य शासनाकडे ठेवलेला आहे स्वतःकडे. तर त्याच्यानंतर आम्हाला पुन्हा त्यांचे पत्र प्राप्त झाले की 50%ची शास्ती माफ करण्यात आलेली आहे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत. पण आम्ही त्यावर समाधानी न होता शासनाशी परत पत्रव्यवहार चालू केले आणि त्यांना सांगितलं की हा जिजिया कर आहे आणि हा 100% जनतेच्या डोक्यावरून हटवलाच पाहिजे. म्हणून आम्ही पुन्हा आंदोलनाचा पवित्रा घेतला. त्यांनी ज्यावेळेस त्यांचे पत्र आम्ही वाचले, 50 क मध्ये ज्यांनी 150 क मध्ये ज्यावेळेस त्यांनी सुधारणा केली, अधिनियम 1965मध्ये कलम 150 मध्ये जी सुधारणा केली त्यामध्ये त्यांनी फक्त मालमत्ता कर घेतला. पण आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं की हा मालमत्ता कर म्हणजे तुम्ही शास्ती फक्त मालमत्ता करावरची 50% माफ करतायत, पण नळपट्टीवर सुद्धा तुम्ही 2% शास्ती लावताय. आणि नळपट्टी म्हणजे ही नगरपालिकेची सेवा करे आणि ती सेवा देत असताना त्या सेवेवर कुठलाही कर लावण्याचा अधिकार कोणालाच नाही आहे, म्हणजे राज्य शासनाला नाही, कारण ती सेवा म्हणून तुम्ही देताय. पण त्याच्यावरची 2% शास्ती कोण माफ करेल? म्हणून आम्ही नळपट्टीचा सुद्धा त्यात विषय घेतला आणि शासनाला पुन्हा एकदा आम्ही हे केलं की आपल्या नगरपालिकेमार्फत सुद्धा सांगितलं. आम्ही ज्यावेळेस आपले मुख्याधिकारी सन्माननीय जगताप साहेब यांना पहिल्या वेळेस निवेदन घेऊन गेलो, त्यांच्या संघ जवळजवळ आमची अर्धा तास चर्चा झाली आणि त्यांनीही मान्य केलं की ही खरोखर खूप जास्त कर आहे. म्हणून आम्ही त्यांना निवेदन दिलं की तुम्ही 100% शास्तीचं माफी जिल्हाधिकाऱ्याकडे द्या. त्यांनी त्यावेळेस ते मान्य केलं की ठीक आहे, मी 100%चा प्रस्ताव पाठवतो. पण कुठं माशी शिंकली, कोणी त्यांच्यावर दबाव टाकला देव जाणे. आम्ही प्रयत्न करूनही त्यांनी अद्यापपर्यंत सुद्धा या कोपरगावच्या जनतेला दिलासा दिलेला नाहीये आणि ज्या राज्य शासनाने सांगितलेला निर्देश सुद्धा मला वाटतं त्यांनी ऐकलेला नाहीये. पण आम्ही ज्यावेळेस आता सन्माननीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब हे कोपरगाव दौऱ्यावर आले एका कार्यक्रमानिमित्त मागच्या पंधरवड्यात, आम्ही त्यांना निवेदन दिलं आणि त्यांनी निवेदन वाचल्यानंतर सांगितलं की शासनाकडे करत वसूल होत नाहीये, ही योजना तर आम्ही चालू केलेली आहे. मग त्यांनी मुख्याधिकाऱ्यांना सगळ्यांदेखत बोलवलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही 100%चा प्रस्ताव माझ्याकडे पाठवा म्हणून किंवा जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवा. या उपरही आम्ही चौकशी केली, त्यावेळेस आम्हाला असं निदर्शनास आलं की शिर्डी नगरपंचायतीने 100% शास्ती माफीचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केलेला आहे. मग पालकमंत्र्यांची जर शिर्डी नगरपंचायत आहे ते त्यांना देऊ शकतात, त्यांच्या नागरिकांना दिलासा 100% शास्ती माफीसाठी ते प्रस्ताव सादर करू शकतात. मग आपल्या मुख्याधिकाऱ्यांनी का असं केलं? तर मी आपल्या मुख्याधिकाऱ्यांना आपल्या मार्फत विनंती करू इच्छितो की आम्ही तर त्यांना आंदोलनाचा इशारा दिलेला आहे की 14 ऑगस्टपर्यंत तुम्ही जर 100% शास्ती माफीचा प्रस्ताव जर जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केला नाही तर आम्ही 15 तारखेला झेंडावंदन झाल्यानंतर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करू. आणि त्यानंतरही शासनाला जाग आली नाही, आपल्या मार्फतही आपण शासनाला जागवलं नाही, तर मात्र 2 ऑक्टोबरला गांधी जयंतीच्या दिवशी आम्ही कोपरगावच्या जनतेसाठीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या नगरपालिका हद्दीतील जनतेसाठी कोपरगावहून पायी निघून आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी धडक देणार आहोत आणि त्या ठिकाणी मग आम्ही आंदोलन करणार आहोत. पण ते आंदोलन करताना जर कुठं त्या आंदोलनाला गालबोट लागलंच तर त्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील.
यावरती मुख्य अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे, त्यांना विचारलं तुम्ही?
मुख्याधिकाऱ्यांसंघ पहिलं निवेदन आम्ही ज्यावेळेस घेऊन गेलो त्यांना ते मान्य झालं की नाही, हे खरोखर जास्त कर आहे. त्यावेळेस त्यांनी आम्हाला 100%चा प्रस्ताव पाठवतो म्हणून आमच्या संघ चर्चा करताना त्यावेळेस सांगितलं. पण आज त्यांच्यावर कुणाचा दबाव आहे किंवा कोणाला श्रेयासाठी जर ते हे करत असतील आणि माझा प्रस्ताव आल्यानंतरच 100%चा प्रस्ताव तुम्ही पाठवा असं जर कोणी वागत असेल तर कृपया त्यांनाही आम्ही आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की हा जनतेचा प्रश्न आहे, याच्यावर राजकारण नको. आम्ही जनतेला आपल्या माध्यमातून एक आवाहन करू इच्छितो की नगरपालिकेला 100% प्रस्ताव देण्यासाठी आपण दबाव टाकावा आणि प्रत्येकाने एक फॉर्म आम्ही यासाठी दिलेला आहे तो किमान भरून एक नगरपालिकेला द्या आणि त्याची रिसीट घेऊन एक झेरॉक्स आम्हाला द्या. जर उद्या आमचं आंदोलन जर ठरलं आणि आम्ही इथून जर पायी निघालो तर किमान मुख्यमंत्र्यांकडे आम्ही सगळ्यांचे प्रस्ताव सादर करू शकू. एवढं आव्हान आपल्या मार्फत आम्ही जनतेला करतो.